अवैध व्यवसायांवर कारवाई, पळून गेलेल्या मुलींचा शोध, प्रलंबित तक्रारींची निर्गती, चेन स्नॅचिंग, चोरीच्या गुन्ह्यांची उकल, वाहतुकीला शिस्त लावणं, शाळा महाविद्यालय परिसरात निर्भया पथकाची कारवाई, सर्वसामान्यांना न्याय देणं यासह विविध मुद्द्यांवर आज गुन्हे आढावा बैठकीत नूतन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी प्रभारी पोलीस अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. Kolhapur जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक म्हणून योगेश कुमार गुप्ता यांनी 26 मे रोजी पदभार स्वीकारला. त्यानंतर आज ताबडतोब त्यांनी जिल्ह्यातील प्रभारी पोलीस अधिकाऱ्यांसोबत गुन्हे आढावा बैठक घेतली. Kolhapur आणि इचलकरंजी शहरातील वाहतुकीचा प्रश्न गंभीर बनलाय. वाहतूक सुरळीत करण्यासाठी योग्य नियोजन करावं लागेल. त्यासाठी नागरिकांच्या सूचनांचा स्वीकार करणं आवश्यक असल्याचं अधीक्षक गुप्ता यांनी सांगितलं. पासपोर्ट, चारित्र्य पडताळणीबाबत नागरिकांना त्रास होऊ नये याची दक्षता घ्या. महिलाविषयक सर्व गुन्ह्यांचा आढावा घेणं, घरातून गेलेल्या मुली लवकरात लवकर मिळाल्या पाहिजेत. बकरी ईदच्या अनुषंगानं आढावा, नाकाबंदी, कत्तलखान्यांची माहिती घेऊन सर्व प्रभारी अधिकारी यांनी कोणत्याही घटनेला तात्काळ प्रतिसाद देणं आवश्यक असल्याबाबत सूचना केल्या. जिल्ह्यातील प्रलंबित गुन्हे अर्जाचा आढावा घेऊन तात्काळ निर्गती करणं, महिला शाखेच्या गुन्ह्याचा आढावा घेऊन प्रलंबित गुन्हे अर्जाची माहिती घेऊन कारवाईच्या सूचना नूतन अधीक्षक गुप्ता यांनी दिल्या. निर्भया पथकाच्या कामगिरीचा त्यांनी आढावा घेतला. शिकवणी, बस स्टँड, शाळा, कॉलेज गस्त वाढवून अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घेण्याचे आदेश त्यांनी दिले. जुगार, दारू, अंमली पदार्थ, चोरी, घरफोडी, चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करावा असं त्यांनी सांगितलं. अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, गृह पोलीस उपअधीक्षक मृत्युंजय हिरेमठ, उपअधीक्षक सुजित क्षीरसागर, अजित टिके, अप्पासाहेब पवार, सुवर्णा पत्की, पोलीस निरीक्षक संजीव झाडे, श्रीराम कन्हेरकर, किशोर शिंदे, सुशांत चव्हाण, संतोष डोके, सुनील गायकवाड यांच्यासह अधिकारी यावेळी उपस्थित होते.